महाराष्ट्र या महाराष्ट्र राज्यात अनेक महापुरुष होऊन गेले. प्रत्येक महापुरुषाने आपल्या विचारांनी समाजात क्रांतीच घडवली. या सर्व महापुरुषांच्या उपकारांची जाणीव मनी ठेवत मोहन तुलसी विहार सोसायटीतर्फे महापुरुषांची संयुक्त जयंती यावेळी साजरी करण्यात आली. यावेळी स्त्रियांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा उपक्रम राबवला. या कार्यक्रमाचे आयोजन हे समाजसेविका सपना जगदीश कुडेकर यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी पैठणी व अनेक बक्षिसांची अक्षरशः लयलूटच पाहायला मिळाली. शेकडोच्या संख्येने महिलांनी या खेळात सहभागी होऊन खेळामध्ये रंगत आणि धमाल वाढवली. यावेळी जगदीश कुडेकर, सोमनाथ घातुले, नागेश शिवलकर, केशव नायकावडी, पप्पू खरात, सुवर्णा घाडगे, विजया शिवलकर, माधुरी घाडगे, शलिग्राम अमृतकर, संध्या घातुले, प्रदीप शेजवळ, विशाखा कांबळे, मंगेश सकपाळ सोबत समस्त मोहन तुलसी विहारातील रहिवासी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती फक्त भारत देशातच नाही तर अवघ्या विश्वात सेलिब्रेट केली जाते. याच दिनाचे औचित्य साधत आपण आलो आहोत तुलसी विहार या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त होम मिनिस्टर आणि पैठणीचा खेळ जो आहे तो ठेवलेला आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की एखाद्या समाजाची प्रगती जर पाहायची असेल तर त्या समाजाच्या महिला किती शिक्षित झाल्यात यावरनं त्या समाजाची प्रगती पाहायची असते. आणि याच विषयी आपल्याशी बोलण्यासाठी सोसायटीतल्या काही महिला आहेत, त्यांनी या खेळामध्ये देखील भाग घेतलाय, काही मेंबर्स देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
आजचा जो हा कार्यक्रम आहे डॉक्टर बाबासाहेब अ, अ, आंबेडकरांनिमित्त ठेवलेला, आतापर्यंत अ, आम्ही सहा सात वर्षामध्ये आम्ही इथे राहतो, तर एवढा मोठा जयंतीचा कार्यक्रम अ, आतापर्यंत कधी कोणी आयोजित नव्हता केला आणि खूप अ, उत्साहाने बायका इथे जमा झालेल्या आहेत आणि खेळाचं औचित्य साधून अ, सौ सपना कुडेकर यांनी जो अ, अ, कार्यक्रम आयोजित केला अतिशय उत्तमरित्या त- चाललेला आहे आणि त्यांचं खरंच अ, सगळ्या सोसायटीच्या महिलांतर्फे मी त्यांचा आभार मानते की त्यांनी खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे अ, खूप महिलांची उपस्थिती आज दिसते आणि असं वाटतंय की आज खरोखर चौदा एप्रिल आज आहे म्हणून आणि आंबेडकर जयंती आज खऱ्या अर्थाने साजरी होते असं वाटायला लागलंय तुलसी विहारमध्ये.
निश्चितच आपण पाहिलं तर कालपर्यंत घरात राहणारी स्त्री आज संविधानामुळे उच्च शिक्षित झाली आणि आपल्या हक्कांसाठी लढू लागली. काही आणखी महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, विविध खेळ या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत, विविध आकर्षक बक्षिसं देखील आहे. काय रूपरेषा आहे कार्यक्रमाची?
खूप सुंदर. आज आमच्याकडे प्रथम ॲज अँकर म्हणून बीना देवधर आलेला आहेत या कार्यक्रमाचा एकच हेतू आहे का सगळ्या महिलांनी एकत्र यावं. कार्यक्रमाचं चांगलं आयोजन केलेलं आहे. सपना पुढे सपना कुडेकरनी पुढे येऊन कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि बाबासाहेबांनी एवढं सगळं मैदान ओपन करून दिलेलं आहे, तर अजून काय बोलायचं? त्यांच्या संविधानामुळे संविधानामुळे हे सगळं घडलेलं आहे.
तसेच आपल्यासोबत अँकर देखील असणार आहेत. या कार्यक्रमाला त्यांनी चार चांद लावले आहेत. मॅम, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहून या खेळाची अ, शोभा वाढवतायत. काय सांगाल, कशा प्रकारे महिलांचा प्रतिसाद आहे?
एक म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना शतशः नमन करून, मोजू कशी उंची तुझ्या पराक्रमाची, तूच दिली आम्हाला व्याख्या माणुसकीची. बाबासाहेब आंबेडकरांना शतशः नमन करून ह्या कार्यक्रम आज आयोजित केला गेलाय. चौदा तारीख जरी नसली तरी आज सगळ्यांचा उत्साह असा आहे की चौदा तारीखच आहे आणि सपना कुडेकर मॅडमनी खूप छान नियोजन करून आयोजन ह्याचं केलेलं आहे. खूप सगळी बक्षिसं ठेवली आहेत. बघाल तर तिकडे पैठण्या आहेत, एल ई डी टी व्ही आहे, मिक्सर आहे आणि सोन्याची अंगठी पण त्यांनी ठेवलेली आहे. अशी खूप बक्षिसं पण आहेत आणि मॅडमचं आयोजन नियोजन इतकं सुंदर आहे ना की म्हणजे त्याला तोड नाही आणि त्याच्यामुळे सगळ्या महिला खूप खुश झालेल्या आहेत आणि सगळ्या वयोगटाच्या महिलांना आम्ही ह्याच्यात सामावून घेतलेलं आहे. धन्यवाद.
जर आपण पाहिलं तर यामध्ये प्रामुख्याने एक नाव येत आहे, ते म्हणजे आयोजिका या कार्यक्रमाच्या. आपण आयोजिका सपना गुडेकर यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर महिलांची एवढी विलक्षण उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. वेळात वेळ काढून महिला आज प्रत्येक क्षेत्रात आपल्याला पुढे पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत आयोजिका आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, भीम जयंती निमित्त अशा प्रकारे कार्यक्रम ठेवला आहे महिलांसाठी विशेषतः, कशा प्रकारे स्वरूप आहे आणि काय गिफ्ट असणार आहे महिलांसाठी?
पहिलं तर सर्वांना महामानव जयंती, संयुक्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे एकतर म्हणजे महामानव जयंती ही मला संयुक्त जयंती करायची होती. मी या मोहन तुलसी विहारची रहिवासी आहे आणि माझं हे मत होतं की ही जयंती फक्त महामानव जयंती नसून ही फक्त म्हणजे भीम जयंती नसून ही संयुक्त जयंती झाली पाहिजे. इथे सगळ्या महिलांनी सहभाग घेतला पाहिजे आणि याच्यासाठी हा माझा छोटासा उपक्रम होता. याच्यासाठी आपण लेडीजसाठी लकी ड्रॉज आणि बाकीच्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि या सगळ्यात माझं फक्त एकच म्हणणं आहे की प्रत्येक सण हा सगळ्या लेडीजने खाली उतरून असाच करावा, त्याचा आनंद घ्यावा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि याच्या पुढे पण आपण असे प्रयत्न करत राहू. बस.
अं, किती महिलांनी सहभाग घेतला आतापर्यंत? किती पार्टिसिपेंट झाले?
हा हा शंभर पेक्षा जास्त.
शंभर पेक्षा जास्त. आणि आकडा वाढण्याची संख्या आहे, जसं की पाहतो आपण.
हा, शंभर टक्के हो, बरोबर.
येस.
ही वेळ जी आहे ना ऍक्च्युली ही महिलांची स्वयंपाकाची, नाश्त्याची अ, वेळ आहे. काही महिला अजून ऑफिसमधून आलेल्या नाही आहेत, तर मला तर असं वाटतं जरी सात वाजता चालू केलं असतं तरी ही उपस्थिती खूप म, जास्त मिळाली असती. पण आता काही महिला अजून आटपून येतील. अ, सात वाजेपर्यंत ह्याची संख्या निश्चितच तीनशे चारशे वरती जाईल.
निश्चितच महिला जसं जसं वेळ होते तशी तशी महिलांची संख्या जी आहे ती वाढत चालली.
पर्यंत जाईल.
आणखी कोण? हा. अ, आणखी काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलाल, काय सांगाल खेळाबद्दल आणि आयोजनाबद्दल?
मी अ, सर्वप्रथम अ, सपना कुडेकर ताईंना शुभेच्छा देते त्यांनी तुलसी विहारमध्ये सर्वच कार्यक्रमासाठी त्या इन्व्हॉल्व होतात आणि सहकार्य करतात. त्यामुळे मला जयंतीच्या पण सर्वांना अभिनंदन, शुभेच्छा, सपनाताईंना पण शुभेच्छा. आणि जास्तीत जास्त महिला, आता तुम्ही दिसालच, भरपूर सगळ्या महिला आमच्या तुलसी विहारच्या खाली उतरलेल्या आहेत आणि आम्ही जयंतीचा कार्यक्रम, संयुक्त जयंतीचा कार्यक्रम जोरात साजरा करत आहोत.
निश्चितच. खरं तर इथे प्रत्येक सण जो आहे तो मोठ्या जल्लोषात साजरा होतो आणि अशा संयुक्त महामानवाची जयंती जी आहे ती मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काही अनेक असंख्य महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्रसंग प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
सुस्वागतम, स्वागतम. आज सर्व महिलांचं खूप खूप स्वागत आहे. सपनाताईंनी खूप छान असा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. मी गेली चौदा वर्ष तुलसी विहारमध्ये राह राहत असून, रहिवासी असून हे छोटे छोटे जे प्रोग्राम आहेत ते मीच चालू केलेत. या ठिकाणी नवरात्री असो, गणपती असो, हे सर्व मी प्रोग्राम आहेत ते मी चालू केले. पण आता मला तेवढा वेळ मिळत नाही की सहभागी व्हायला या प्रोग्राममध्ये. आणि मी अ, म- मी चालू केले ते म, त्याच्यानंतर अनेक महिलांनी इकडे मोठे मोठे प्रोग्राम केले. भरपूर प्रोग्राम आमच्या सोसायटीमध्ये होत असतात. खूप आनंद वाटतो, खूप मजा वाटते. आणि आज अ, मी ऑफिसमधून ह्या प्रोग्रामसाठी मी लवकर आली की मला पैठणीचा खेळ बघायचा आहे त्याच्यासाठी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न, संविधान त्यांनी लिहिलं, तर त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. आणि बॅरिस्टर होतात म्हणजे आपण नुसतीच जयंती साजरी करत नाही, तर सर्वांसाठी त्यांनी संदेश दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. Thank you very much.
काय वाटतं, कोण जिंकणार पैठणी?
मी पहिले ओळख करून देते. अ, या आमच्या इन्स्टा क्वीन आहेत, जवळजवळ वन लाखच्या वर यांचे फॉलोअर आहेत. सुनीता यशवंत यांचं नाव आहे. तर हे पण मी बोलेन का बाबासाहेबांनी हा दिलेला मान आहे का आज एवढी ती बोल्ड होऊन अ, सगळ्यांसमोर येते आणि तिला जे आवडतं ते ती करते.
तेच मला पण बोलायचं.
निश्चितच आपल्यासोबत इन्स्टा क्वीन आहे.
एक एक मिनिट, मला तेच म्हणायचं आहे.
येस.
आज जर समजा बाबासाहेब नसते तर मी इथे नसते आणि एवढं बोलते मी फक्त, कारण की महिलांना सगळ्यांना इथे जो अधिकार मिळाला तो बाबासाहेबांमुळे मिळाला आणि आज ते होते म्हणून मी आज इथे आहे. Thank you Babasaheb.
Hello, आज जयंतीनिमित्त जो सपना कुडेकरने जो प्रोग्राम ठेवला तो खरंच आज इकडच्या सगळ्या महिला खूपच खुश आहेत. त्यामुळे त्यांची खूप छानच कल्पना आहे. त्यामुळे मी सपना कुडेकरला thank you बोलते.
निश्चितच खरं तर.